जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण स्पेशल lagnptrika एडिट केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे थंबनेल पाहिले असेल, थंबनेलवर अशा प्रकारे मी इथे lagnptrika तयार केलेली आहे. तशी lagnptrika तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये तयार करू शकता. तर मित्रांनो, ही lagnptrika तयार करण्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन लागणार आहे. आणि मित्रांनो, त्यामध्ये मी तुम्हाला एक पी एल पी फाईल एकदम फ्रीमध्ये दिलेली आहे. ते ही पी एल पी फाईल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळून जाईल. ते तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचे. ते डाउनलोड केल्यानंतर आपल्या पिक्सल लॅबमध्ये ॲड करायचे आहे. त्यानंतर ते ॲड केल्यानंतर ती एडिट कशी करायची हे सुद्धा तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही एका मिनिटामध्ये आपले जे पी एल पी फाईल वापरून आपले lagnptrika तयार करू शकता. तर मित्रांनो, ही lagnptrika तयार करण्यासाठी एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तुम्हाला इथे माहिती सांगितलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल फर्स्ट टाईम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून बॅनर एडिटिंग आणि नवनवीन videoediting शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्याचं फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जास्त वेळ न घेता आपण आपली बॅनर एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
पहिले मित्रांनो आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचे. तर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर वरती तीन डॉट पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली open dot P L P option पाहायला मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बघा पी एल पी फाईल इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो हे पी एल पी फाईल जर तुमच्या पिक्सल लॅबमध्ये दिसत नसेल तर मित्रांनो त्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलेला असेल तर मित्रांनो ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ते व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्यामुळे तुमची जी पी एल पी फाईल आहे तुम्ही गॅलरीमध्ये सेव्हसुद्धा करू शकता आणि गॅलरीमध्ये पी एल पी फाईल आपल्या पिक्सल लॅबमध्ये ॲडसुद्धा करू शकता. तर मित्रांनो आपल्या वरती काय करायचं, इथे dot P L P option पाहायला त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर ज्या फोल्डरमध्ये तुम्ही ठेवलेली असेल पी एल पी फाईल, ती पी एल पी फाईल आपल्याला ती ओपन करायची आहे. तर बघा मित्रांनो मी पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये तयार केलेलं आहे ते पी एल पी फाईलचे नाव आहे lagnptrika Marathi Tech अशा प्रकारे. तर आपल्याला त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते ओपन अँड ॲडवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचे आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. तर यामध्ये तुम्हाला चेंजेस करायचे तुम्ही चेंजेस करू शकता. चेंजेस करण्यासाठी वरती तीन डॉटच्या खाली ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ते समस्त गावंडे परिवार पाहायला मिळत आहे, ते सिंपल त्यावर क्लिक करून आपल्याला इथे पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्ही नाव चेंजेस करू शकता. मित्रांनो मी वाहक परिवार इथे करतो. बघा इथे जे नाव आहे तिथे वाहक करा टाकायचे, तर बघा वाहक परिवार टाकलेलं आहे. तर वाहक परिवार मी अशा प्रकारे टाकलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला इथे हे ताव नाव पाहायला मिळतं, तालुका जिल्हा बुलढाणा हे अशा प्रकारे ते तालुका भोकरदन जिल्हा जालना अशा प्रकारे हे तुम्ही चेंज करू शकता. आणि ते जे नाव आहे हे ते नावसुद्धा चेंज करू शकता. ही तारीख आहे, इथे तारीखसुद्धा पेन्सिलच्या आयकॉनवर पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. इथे तुम्ही तारीख तारीख ता इथे टाईम हे सगळं चेंजेस करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे नाव जे आहे ते आपल्या आईवडिलाचे, त्यासाठी पेन्सिलवर क्लिक करायचे आहे. या पेन्सिलवर क्लिक करून इथे तुम्ही नाव इथे चेंजेस करू शकता. तर बघा अशा प्रकारे चेंजेस करू शकता. आणि मित्रांनो हा जो फोटो तुम्हाला इथे दिलेला आहे, इथे महाराजाचा एक फोटो दिलेला आहे, तर हा जर तुम्हाला ते डिलीट करायचा असेल तर इथून तुम्ही डिलीट करू शकता. त्यानंतर प्लसवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीवर क्लिक करून इथे तुम्ही कोणताही दुसरा फोटो यामध्ये ॲड करू शकता, तुम्हाला जो ॲड करायचा असेल तो. तर मित्रांनो आपण एक फोटो इथे दुसरा तुम्हाला मी ॲड करून दाखवतो. बघा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो फोटो आहे तिथे ॲड करून दाखवतो. बघा हे घेतल्यानंतर ओके क्लिक करायचे आहे, नीचे साईज कमी करायची आहे. आणि असा जो फोटो इरेज करण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून मित्रांनो तुम्ही ते इथे एक वेळेस नक्की पाहू शकता. तर बघा अशा प्रकारे ही बॅनर आपण इथे तयार करू शकता. आणि बॅनर सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा मिळेल, सॉरी मित्रांनो सेव्ह ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली सेव्ह ॲज इमेज ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. इस्टे कस्टमर क्लिक करायचे आणि अल्ट्रावर क्लिक करून सेव्ह टू गॅलरीवर आपल्या इथे क्लिक करून घ्यायचे. त्यामुळे आपले जे बॅनर आहे ते इथे सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी बॅनर एडिटिंग शिकलेली आहे ते एकदम जबरदस्त आहे, एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये. आणि मित्रांनो मी या पी एल पी फाईलला कोणताच पासवर्ड लावलेला नाही. तुम्हाला ही पी एल पी फाईल एकदम फ्रीमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तिथून आपल्याला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायची आहे. टेलिग्राम चॅनलचे नाव किंवा पाहायमध्ये असेल चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. चला तर मित्रांनो आपण आता भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.